अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेती पिकाचं नुकसान झालं आणि लाईनचा प्रश्न हा महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज माननीय उपमुख्यमंत्री आमचे दिलदार आहेत हे त्यांनी आत्ता आणलं तर ते बारा तासने चोवीस तास पण शेतकऱ्यांनी शेतीच्या पंपाला विद्युत देतील आणि हे झालेलं नुकसान भरपाईचं तातडीनं मदत करणं हा त्याच्यातला एक महत्वाचा भाग आहे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महोदय खरं म्हणजे स्थगनवर असं उत्तर द्यायचं नसतं पण नानाभाऊ प्रदेशाध्यक्ष ना। असल्यामुळे आणि विषय महत्वाचा असल्यामुळे तात्काळ त्या संदर्भातले आदेश दिलेले आहेत आणि नुकसान भरपाईची जी काही त्या ठिकाणी म्हणजे नुकसानीचं जो तक्ता आहे तो मागवून घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नानाभाऊ आपण स्टँडिंग ऑर्डर्स तात्काळ मदत करतो त्यामुळे ती मदत निश्चितपणे करण्यात येईल तर आपण आपल्या अडचण अशी आहे अच्छा की एन टी पी सीचं एक हजार मेगावॅट आपल्याला जी वीज मिळते ती त्यांच्या काही कारणाने तात्पुरती बंद झालेली आहे त्यामुळे थोडं डेफिसिट निर्माण झालेलं आहे की वीज त्यांनी आपल्याला सांगितलं आठवडाभरात ते रिस्टोअर करतील